नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Solving Questions with Gauri Ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा या परीक्षेच्या दुसऱ्या टप्प्याकडे आपण पोहोचलेलो आहोत. तुम्ही सगळ्यांनी पहिली लेवल क्रॉस केली आहे, यासाठी तुमचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. दुसरी लेवल जी आहे ती प्रात्यक्षिक परीक्षा आहे. यासाठी तुम्हाला तिथे ॲक्च्युली प्रात्यक्षिक करायचं आहे, प्रॅक्टिकल करायचं आहे. तर चला याच्या तयारीला आपण लागूया. आणि तुमच्याकडून माझ्या चॅनलला खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. असंच चॅनल बघत राहा, तुम्हाला जे प्रश्न अडतील ते मला विचारत राहा. इथे व्हॉट्सअप नंबरही शेअर केला आहे, या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता. आज आपण जो प्रयोग बघतो आहे त्याच्यात अशी एक इमेज दिली आहे बघा. हे सगळे प्रयोग मी मेनका पब्लिकेशनच्या पुस्तकातूनच घेतलेले आहेत. इथे आपल्याला सूचना दिली आहे की समोर ठेवलेल्या पुठ्ठ्यावरील पट्टी वर्तुळाकार फिरू शकते. हा पुठ्ठा आहे, याच्यावर ही पट्टी लावली आहे आणि ही वर्तुळाकार फिरू शकते. ठीक आहे. पट्टीवर PQR असे बिंदू आहेत. PQR तीन बिंदू आपल्याला दिसत आहेत आणि केंद्र P पासून Q चे अंतर 5 सेंटीमीटर आहे. म्हणजे हे PQ जे अंतर आहे ते 5 सेंटीमीटर आहे. केंद्र P पासून R पर्यंतचं अंतर 10 सेंटीमीटर आहे. ठीक आहे. आता कृती काय करायला सांगितली आहे? पट्टीचे टोक पुठ्ठ्यावरील X बिंदूपाशी आणा आणि पट्टी वर्तुळाकार फिरवून परत X पाशी आणा. म्हणजे इथे हा X बिंदू दिसतोय. ठीक आहे. तर काय करायचंय आपल्याला, पहिल्यांदा या पट्टीचं जे टोक आहे हे म्हणजे या पट्टीला असं X पाशी आणायचे, सरळ घ्यायचे आणि नंतर याला गोल फिरवायचे, वर्तुळाकार असं फिरवायचं आणि पुन्हा इथे X पाशी आणायचे. ही आपल्याला कृती करायला सांगितली आहे. पुढील प्रश्नांची उत्तरे उत्तरपत्रिकेत नोंदवा आणि गणनाच्या पायऱ्या आवश्यक. म्हणजे पुढे आता प्रश्न बघूया काय काय देत आहेत, त्याप्रमाणे उत्तरांची नोंद करायची आणि कॅल्क्युलेशन्स करून दाखवायचे. कॅल्क्युलेशन रफमध्ये करायचे आणि डायरेक्टली उत्तर लिहायचे असं करायचं नाही.
तर पहिला प्रश्न आहे, वरील कृतीत क्यू हा बिंदू किती अंतर चालून गेला? इकडे बघा, हा क्यू बिंदू आहे इथे. हा क्यू बिंदू आपण हे गोल फिरवलेला आहे, वर्तुळाकार फिरवला आहे. तर क्यू हा बिंदू किती अंतर चालून गेला हे सांगायचं. दिलेली माहिती त्रिज्या 5 सेंटीमीटर, म्हणजे PQ हे अंतर 5 सेंटीमीटर दिलं होतं ना त्यांनी आपल्याला, म्हणजे ती काय झाली, त्रिज्या झाली की नाही या वर्तुळाची. तर ही त्रिज्या आहे इथे 5 सेंटीमीटर. ओके, ठीक आहे. आणि सूत्र दिलंय आपल्याला की परिघ बरोबर 6.28 गुणिले त्रिज्या, म्हणजे या वर्तुळाचा जर आपण परिघ काढला तर आपल्याला क्यू हा बिंदू किती अंतर चालून गेला हे कळेल. ठीक आहे, मग इथे परिघ बरोबर 6.28 गुणिले 5 हे केल्यावर आपल्याला मिळत आहे 31.4 सेंटीमीटर, जे असणार आहे क्यू या बिंदूंनी चालून गेलेलं अंतर. कळलं? पुढे दुसरा प्रश्न आहे, वरील कृतीत आर हा बिंदू किती अंतर चालून गेला? तसंच करायचंय. PR चं अंतर दिलेलं आहे आपल्याला, किती दिलेलं आहे आता इथे 10 सेंटीमीटर दिलेलं आहे, म्हणजे इथे त्रिज्या काय होईल, 10 सेंटीमीटर होईल. सूत्र तर आपल्याला त्यांनी दिलेलंच आहे, पाठही करा म्हणत नाहीत ते, त्यांनीच दिलंय सूत्र परिघाचं. मग त्या सूत्रामध्ये 10 सेंटीमीटर अंतर घातलं त्रिज्येच्या जागी की आपल्याला काय मिळेल, याचा परिघ मिळेल, आणि याचा जो परिघ असेल तो असेल आर बिंदूने चालून गेलेलं अंतर. लिहिताना मात्र व्यवस्थित लिहायचंय, कारण आपल्याला तसं सांगितलंय ना त्यांनी, गणन लिहून काढा म्हणून. त्याप्रमाणे दिलेली माहिती, त्रिज्या, दिलेले सूत्र, परिघ आणि मग तो किती आला, आणि मग आर हा बिंदू 65.8 सेंटीमीटर अंतर चालून गेला असं लिहायचं. ठीक आहे, पुढे बघूया. पुढे विचारलंय बिंदू क्यू ची चाल काढा. आता चाल याच्यासाठी सूत्र आहे अंतर भागिले वेळ, आणि आता आपण आधीच्या प्रश्नामध्ये क्यू बिंदू किती अंतर चालून गेला हे ऑलरेडी काढलेलं आहे, त्यासाठी त्याला 10 सेकंद लागले हे त्यांनी दिलेलं आहे आपल्याला. त्यामुळे झालं मग आता चाल बरोबर अंतर भागिले 10 सेकंद, म्हणजे त्याची चाल किती येईल, 3.14 सेंटीमीटर पर सेकंद. ठीक आहे, ही झाली क्यू बिंदूची चाल.
पुढे जाऊया. पुढे विचारलंय आर बिंदूची चाल काढा. पुन्हा तेच सूत्र आपल्याला वापरायचं आहे आणि त्यांनी ऑलरेडी दिलंय की याला 10 सेकंद वेळ लागला असं माना, त्यामुळे इथेही 10 सेकंद हा वेळ घेणार आपण. त्याचं आपण अंतर ऑलरेडी काढलेलं आहे आधीच्या प्रश्नामध्ये आणि त्याच्यामुळे चाल आपण काढायची 62.8 भागिले 10, ज्याचं उत्तर येईल 6.28 सेंटीमीटर पर सेकंड. ठीक आहे. पुढचा प्रश्न विचारला आहे, यावरून बिंदूचे केंद्रापासून अंतर कमी करत गेल्यास त्याची चाल वाढते का कमी होते का तेवढीच राहते? तर केंद्रापासूनचे अंतर कमी करत गेलो म्हणजे पहिले आरचं अंतर एवढं होतं, क्यूचं अंतर जरा कमी केलं तर इथे काय आपण जे बघितलं आत्ताच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे तर आपल्याला असं दिसतं की जर कमी करत गेलो अंतर तर चाल त्याची कमी होते. इथे लिहायचं चाल कमी होते. आणि एक सोपासा प्रश्न इथे विचारलाय, वरील कृतीत पट्टीवरील कोणत्या बिंदूची चाल 0 होती? तर हा पी बिंदू जो आहे तो कुठेच हलला नाही, तो तिथेच होता कायम, त्यामुळे त्याची चाल 0 होती. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे अंतर आणि परिघ असं थोडासा ट्रिकी क्वेश्चन होता. प्रश्न सोपे असतात, नीट वाचा, कृती काय करायची आहे ते दिलेलं असतं, तिथे सूत्र पण दिली आहेत, सूत्र पण दिलेली आहेत, फक्त नीट वाचणं एवढंच खूप आवश्यक आहे. मस्त वाचा, जमेल तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. आपण भेटत राहू, असेच व्हिडिओ घेऊन येते आहे. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, चॅनल रेग्युलर बघताय, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार. अजूनही तुमच्या मित्रांना जर शेअर केलं नसेल, अजून माहिती नसेल काही जणांना, तर नक्की शेअर करा आणि नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त तयारी होऊ द्या. टाटा.